या व्हिडिओच्या अगोदरच्या याच्यामध्ये आपण तीन क्वेश्चन आपण बघितले होते Estimation आणि Costing या चॅप्टरवरचे न्यूमेरिकलचे. याचा बघणार आपण क्वेश्चन नंबर चौथा. जसं की बघा काय दिलेलं आहे, what is the total estimation cost of the component if the filing and scraping cost is Rs 20 rupee per centimeter cube in the block as shown in the figure? The density of the material is 7.8 gram per centimeter cube and the cost of the material is 130 per kg. तर फर्स्ट आपल्याला माहिती आहे दोन तीन याच्या काही स्टेप आहेत. पहिली स्टेप आपण त्याचं मास फाइंड करणार, mass is equal to what. Second गोष्ट जे आपण जे आहे मास फाइंड केला कसं काढणार आपण, तर density is equal to mass upon volume जेवण काढणार ते. नंतर आपल्याला मास मिळाल्यानंतर आपण काय करणार, तर मटेरियल कॉस्ट काढणार, मटेरियल कॉस्ट. आणि तिसरा आपण काय काढतो, मशिनिंग कॉस्ट, मशिनिंग कॉस्ट. तीन गोष्टी काढल्यानंतर आपण मटेरियल कॉस्ट आणि मशिनिंग कॉस्टचे आपण ॲडिशन करतो. आता बघा इथं हा जो ब्लॉक दिला आपल्याला हा 90 पूर्ण जे डायमेन्शन असतात हे सर्व mm मध्ये असतात. तर याचा आपण अगोदर व्हॉल्यूम जेव्हा करतो आपण तेव्हा सेंटीमीटरमध्ये करतो. इथं दिलेला आहे 90 लांबी आहे, हाईट त्याची 48 आहे आणि त्याची थिकनेस किती आहे तर थिकनेस 18 आहे. म्हणजे पूर्ण जर समजा आपण हे सेंटीमीटरमध्ये समजा जर केलं तर हे येते याचं रेडियस किती येते 2 सेंटीमीटर, हाईट 4.8 येणार, हा किती होणार 9 आणि हे किती होणार 1.8. याच्यानुसार पहिल्यांदा आपण याचं व्हॉल्यूम काढणार, व्हॉल्यूमला आपण डेन्सिटीने मल्टिप्लाय करणार तर आपल्याला मिळेल मास. मासला जर समजा आपण मटेरियल कॉस्ट त्यांनी दिली असेल किती आहे 130 पर kg, त्याला आपण मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला मिळेल मटेरियल कॉस्ट मिळेल. आणि मग आपण ते जे असणार हा जो सरफेस एरिया आहे याचा आपण तो सरफेस एरिया काढणार आणि त्याला आपण मल्टिप्लाय करणार 20ने. तर बघूया आपण, बघा पहिल्यांदा करूया हा या पूर्ण ब्लॉक कन्सिडर करून, ठीक आहे. साईज ऑफ MS block किती आहे 90 मल्टिप्लाय 48 मल्टिप्लाय 18 mm, 18 ही त्याची थिकनेस. आता सर्व इथं हे घेतलं सर्व कशामध्ये mm मध्ये, खाली घेतलं सर्व सेंटीमीटरमध्ये. तर हा साईज किती आला याच्यामध्ये, याचा मल्टिप्लाय किती आलं 77.76 सेंटीमीटरचा क्यूब, हे झालं याच्यामध्ये, ठीक आहे. सेकंड जो आहे हा जो हा सेमी सर्कल, या सेमी सर्कलचा व्हॉल्यूम काढला, volume of half semi circle pi square upon 2 multiply by 1.8 हा झाला सेंटीमीटर क्यूब, हा झाला व्हॉल्यूम ऑफ सेमी सर्कल. तर सेमी सर्कलचा एरिया पाय स्क्वेअर आणि डिवाइड बाय म्हणजे मल्टिप्लाय त्याची थिकनेस, थिकनेस किती आहे 1.8, म्हणजे हे झालं व्हॉल्यूम ऑफ त्या सेमी सर्कल. आता हा आपल्याला जर रिक्वायर्ड व्हॉल्यूम लागत असेल तर रिक्वायर्ड व्हॉल्यूम काय करणार आपण, या दोन मधला फरक म्हणजे इथं व्हॉल्यूम ऑफ होल साईज म्हणजे त्या ब्लॉकचं पूर्ण मायनस व्हॉल्यूम ऑफ त्याच स्क्वेअर सर्कलचं, ठीक आहे. म्हणजे किती? हा 77 मायनस हा 2.83, म्हणजे रिक्वायर व्हॉल्यूम हा येणार 74.93. आणि व्हॉल्यूमला जर समजा आपण मल्टिप्लाय केलं डेन्सिटीनं तर आपल्याला मिळेल मास, म्हणजे वेट ऑफ ब्लॉक, ते किती आलं? 584.45, म्हणजे वेट किती आलं इथं? 0.58445 kg आलं. म्हणजेच याला आपण आता काय म्हणणार? मटेरियल कॉस्ट कशी काढणार आपण? Kg kilogram multiply by 130, त्याची प्राइस त्याच्यामध्ये, आणि हे काढल्यानंतर आपलं किती मटेरियल कॉस्ट किती झालं? 75.98 रुपीज. हे झालं मटेरियल कॉस्ट, ठीक आहे. आता राहिलं आपली कोणती? Filing and scrapping cost. Filing and scrapping cost कशी काढणार आपण? हा जो सेमी सर्कल आहे याचा काढणार आपण एरिया. याचा एरिया कसा काढणार? तर हा आहे सेमी सर्कल आहे, याचा काही semi perimeter multiply by thickness. आता सेमी पेरिमीटर काय राहते? 2 pi r divided by 2, म्हणजे सेमी पेरिमीटर झालं, आणि मल्टिप्लाय बाय किती? 1.8. म्हणजे आपल्याला इथं किती मिळेल इथं? 2 पायची किंमत 3.14 मल्टिप्लाय बाय आर, हा आपला आर घ्यावा लागेल इथं 2 घ्यावा लागेल. जेव्हा आपण इथं 2 येणार तेव्हा 2 2 कॅन्सल आणि 1 पॉईंट म्हटल्यानंतर आपला आन्सर येईल 11.3112 या पद्धतीने आन्सर येईल. आणि याला जेव्हा आपण मल्टिप्लाय करणार, इथे मल्टिप्लाय करणार, इथे घेणार आपण 11.3112 घेणार आपण, ते मल्टिप्लाय बाय 20 20 ह्याचा रेट आहे, तर आपला आन्सर येईल 226.22 रुपीज. झाली की आपली cost of filing and scraping. तर ते किती आलं आहे? 226 येईल पॉईंट 22 येईल. आणि मटेरियल कॉस्ट किती आहे? 75. या दोघांची जर आपण टोटल ॲडिशन केली तर आपल्याला मिळतं टोटल कॉस्ट, म्हणजे 75.98 प्लस 226.22, तर आपलं पूर्ण कॉस्ट येईल 302.20 रुपीज. तर हे जे आहे तर म्हणजे मटेरियल कॉस्ट आली 75.98 आणि फायलिंग आणि स्क्रॅपिंग कॉस्ट आली 226.22, टोटल 302.20 रुपीज. एवढं जे आपल्याला इथं कॉस्ट इथं येईल त्यामध्ये. बघा, नेक्स्ट क्वेश्चन दिला आहे, what is the estimation cost of the job as showing the figure? The cost of material is 140 per kg आणि the density of the material दिला आहे 7.8 per. Machining cost दिली आहे, डेटिंग मशीन दिलं आहे तर 3 hour 25 minute and the machining charge 180 per hour. आता 300 hour and 25 minute, 3 hour आणि 25 मिनिट म्हटल्यानंतर आपल्याला अवर म्हणजे किती होते? सायंत्रिक 18 म्हणजे 180 मिनिट आणि प्लस 25 मिनिट, हा होणार किती? 205 मिनिट. अवरमध्ये किती होणार? 205 अपॉन 60 our आणि रेट किती दिला आहे? 180चा रेट दिला आहे, ठीक आहे. तर 0 0 कॅन्सल, 6 3 जा 18 म्हणजे 3 आणि 3 मल्टिप्लाय बाय 205 तर किती येईल हा? 615. ही काय होण्याची मशिनिंग कॉस्ट, ठीक आहे.
हे झाली मशीनिंग कॉस्ट. आता राहिला प्रश्न कायचा आपला मटेरियल कॉस्टच्या मध्ये. तर मटेरियल कॉस्ट जे आहे, आता याचं बघा व्हॉल्यूम जर म्हटलं आपण पहिल्यांदा बघा, तर पहिल्यांदा हा पूर्ण जो ब्लॉक आहे हा जर आपण या पूर्ण ब्लॉकची साईज बघितली आपण तर 48 अशी त्याची पूर्ण हाईट येणार याची, आणि असं किती येईल तर बघा किती 78. ठीक आहे, म्हणजे पूर्ण ब्लॉकचं आणि थिकनेस किती आहे 10 येणार. म्हणजे आपण इथं पूर्ण ब्लॉकचं व्हॉल्यूम काय येईल 4.8 ही हाईट मल्टिप्लाय बाय त्याचं लेंथ किती आहे 7.8 आणि थिकनेस किती आहे तर 10 म्हणजे किती 1. हे सर्व आपण घेतलं सेंटीमीटरमध्ये. हा काय होईल त्याचा व्हॉल्यूम. या रिक्वायर्ड व्हॉल्यूममधून आपल्याला काय करावं लागेल बघा, हा एक ट्रायंग्युलर पोर्शन इकडनं पण एक आहे असा हा आणि इकडला हा एक. ठीक आहे, हा ट्रायंग्युलर पोर्शन मायनस करावा लागेल. याची साईज किती आहे 14 आणि हा पण किती 1.4 येईल आणि हा पण किती 1.4. का 1.4 प्लस 1.4 म्हणजे 28 होतील, 2.8 होतील. हा 50 आहे म्हणजे किती बरोबर किती 7.8 होणार नाही, म्हणजे हा पण 1.4 हा पण 1.4. म्हणजे जे काही दोन ट्रायंगल आहेत ट्रायंगलचे जे हा जे आहे बेस आणि हाईट जे आहे किती 1.4 चे राहणार. ठीक आहे, आणि हा एक आपला असा एक रेक्टँग्युलर ब्लॉक तयार होईल इथे आणि हा समजा इथे रेक्टँग्युलर ब्लॉक, ज्याला आपण एकच रेक्टँग्युलर ब्लॉक कन्सिडर करू शकतो. त्याची काय असेल लांबी किती असेल 2.8 आणि असं किती असेल त्याचे 2 राहणार. म्हणजे तो आपण त्याला अशा पद्धतीने एक तो रेक्टँग्युलर ब्लॉक कन्सिडर करू. हा किती असणार 2.8 आणि किती असणार आहे 2. हा ब्लॉक आपण तो करू शकतो कन्सिडर. म्हणजे या दोन ट्रायंगलचं आणि या एका रेक्टँग्युलर ब्लॉकचा आपण व्हॉल्यूम जे आहे ते आपण तिथं मायनस करावं लागेल, तेव्हा आपल्याला मिळेल याचं व्हॉल्यूम. आणि व्हॉल्यूम मिळाल्यानंतर त्याला आपण मल्टिप्लाय करणार कशाने डेन्सिटीने, ते काय होईल त्याचं मास होईल आणि त्याला मल्टिप्लाय 140 करावं लागेल, आपल्याला मिळेल मटेरियल कॉस्टच्यामध्ये. तर बघा पहिलं काय करलं तर दिल्याप्रमाणेच व्हॉल्यूम काढला ब्लॉकचा त्या पूर्ण 7.8 मल्टिप्लाय 4.1 त्याला 37.44. नंतर volume of cutout piece 2 number of triangle piece plus 1 rectangular piece. Triangular पीसचा काढला आपण 1/2 base into height into thickness 1.4 1.4 multiply by height thickness किती आहे 10, म्हणजे 1 सेंटीमीटर मिळालं त्याचं 1.96. हा काय झालं या ट्रायंगलचा आणि या ट्रायंगलचा व्हॉल्यूम, दोघांचा व्हॉल्यूम काढला आपण. व्हॉल्यूम ऑफ रेक्टँग्युलर पीस हा जो आहे एवढा असा हा आणि हा दोन्ही मिळून त्याला एकच पीस कन्सिडर केला, तर दोघांचा व्हॉल्यूम 2.8 मल्टिप्लाय 2 मल्टिप्लाय 1 5.6. या दोघांच्या आपल्याला काय करावं लागेल तर ॲडिशन करावं लागेल, म्हणजे 1.96 आणि 5.6 किती हे इथं. ठीक आहे, आणि हे कशा मायनस करावं लागेल तर होल ब्लॉकमधून मायनस करावं लागेल. आपला आन्सर किती येईल 29.88 सेंटीमीटरचा क्यूब. आणि हे जे आलेलं आहे आन्सर 29.88 त्याला आपल्याला कशाने मल्टिप्लाय करावं लागेल डेन्सिटीने मल्टिप्लाय करावं लागेल. तर आपल्याला कशा मिळेल इथं 233.064 ग्राम मिळेल. केजीमध्ये होणार 0.233 मल्टिप्लाय बाय रेट किती आहे 140 रेट आहे. तर आपल्याला जे आहे तर रेट म्हणजे मशीनिंग कॉस्ट मटेरियल कॉस्ट जे आहे ते किती येईल 32.62 रुपीज येईल म्हणजे मटेरियल कॉस्ट. आणि आपण वरती काढलंच होतं मशीनिंग कॉस्ट किती आहे आपली 615, तर 615 आणि हे किती येईल 647.62 हे त्याचं उत्तर इथं होईल याच्यामध्ये.
म्हणजे प्रत्येक याच्यातने काय तर स्टेप सेमच जातात. नंतर बघा आता इथं काय म्हणते, what is the estimation of labour charge for making the inside square of size 30 30 आणि if the making charges Rs 500 per 10 centimetre square. ठीक आहे. तर बघा इथं हा काय करायचं आहे, तर रेक्टँग्युलर इथं रेक्टँग्युलर चार्ज करायचा आहे मेकिंग इनसाइड स्क्वेअर. इथं आपल्याला असा हा 30 बाय 30चा स्क्वेअर बनवायचा आहे. तर याचा मेकिंग चार्ज काय 30 बाय 30 mm मध्ये इथं 30 बाय 30 mmचा तो स्क्वेअर आहे. तर सेंटीमीटरमध्ये किती येईल, 3 मल्टिप्लाय 3 म्हणजे किती होणार 9 सेंटीमीटरचा स्क्वेअर. आणि त्यांनी आपल्याला दिलं काय, रेट काय आहे RS 500 for 10 सेंटीमीटरचा स्क्वेअर. 10 सेंटीमीटर स्क्वेअर करता किती आहे 9 म्हणजे 500 रुपये आहे. तर 9 करता किती लिहितं 9 centimetre square divided by 10 आणि रेट काय 500चा रेट आहे. 0 0 कॅन्सल, 5 9 45 म्हणजे किती 450 रुपये हा त्याचा काय तर खर्च येईल याच्यामध्ये लेबर चार्ज याच्यामध्ये. आणि यांनी फक्त आता लेबर चार्ज विचारलं म्हणून फक्त आपण इथं लेबर चार्ज तर काढला नाही. नेक्स्ट क्वेश्चन काय बघा, what is the total estimation cost for making the component of 8 drill hole diameter 10 mm and 4 number of M6 tap plates if the RS 8 per drill holes and RS 12 for per drill hole. The number of drill hole किती आहेत 8 आहेत, नंबर ऑफ टॅप होल किती आहेत 4 आहेत. तर charge for the making the drill hole किती आहे 8 रुपये आहे आणि charge for making tap hole किती आहे 12 रुपये आहे. तर 8 गुणिला 8 किती होतील 64, आणि 4 गुणिला 12 म्हणजे किती 48 रुपये. टोटल कॉस्ट किती 44 48 112 रुपये. नेक्स्ट क्वेश्चन बघा याच्यामध्ये काय दिलं आहे, what is the total estimation cost of our mandrel as shown in the figure if the density 7.8 centimeter gram per centimeter cube and the material cost दिलेला आहे 8. ठीक आहे. त्याने विचारलं फक्त की what is the material estimation cost. आता याच्यामध्ये कुठलीही मशीनिंग कॉस्ट त्यांनी दिली आहे, तर फक्त आपल्याला याचं मटेरियल कॉस्ट किती काढावं लागेल. त्याची डेन्सिटी दिली आहे म्हणजे पहिली गोष्ट आपल्याला इथं काय करावं लागेल, त्याचं मास फाइंड आउट करावं लागेल. मास कसं फाइंड करतो आपण, डेन्सिटी मल्टिप्लाइड बाय व्हॉल्यूम. आता व्हॉल्यूम म्हटल्यानंतर इथं बघा हा झाला छोटा डायमीटर, इथून किती आहे 18 आहे, इकडून पण 18 आहे, म्हणजे एकूण याची लांबी किती येते 36, म्हणजे किती 3.6 सेंटीमीटर. आणि डायमीटर किती याचा 20 आहे, म्हणजे म्हटलं समजा आपण याचं जर किती येते 2 सेंटीमीटर आणि रेडियस किती याची 1 सेंटीमीटरची, म्हणजे याचा आउटर डायमीटर किती आहे 30 आहे आणि इनर किती आहे हा थोडा किती आहे तर 20 आहे. याच्यावरून आपण काय करणार, या मोठ्या ब्लॉकचा आपण व्हॉल्यूम काढणार, नंतर या दोघांचा व्हॉल्यूम करणार, दोघांच्या आपण काय करणार बारक्या छोट्या याची दोघांचं काय करणार आपण ॲडिशन करणार. ॲडिशन केल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, त्याला आपल्याला मल्टिप्लाय करावं लागेल डेन्सिटीने, ते आपलं होईल मास आणि मग त्याला मल्टिप्लाय करणार आपण 240ने. तर बघा खाली दिलं असेल त्यांनी Step-by-step घेऊ आपण इथं. बघा साईज ऑफ लार्जर डायमीटर किती मॅन्ड्रल्स किती दिला आहे 30 mm, म्हणजे रेडियस किती 1.5 सेंटीमीटर, स्मॉलरचं 20 mm म्हणजे किती रेडियस किती 1 centimeter. Volume of larger diameter 3.14, pi r square multiply L, pi r square 1.5 1.5. आणि काय एल लांबी किती आहे? 120 आहे, म्हणजे किती? 20 सेंटीमीटर. ठीक आहे, तर किती येते? 84.834 सेंटीमीटरचा क्यूब. आणि volume of smaller diameter of mandrel pi square same तेच राहणार, फक्त इथे किती लागेल? इकडे हा एक पीस आहे आणि इकडे हा एक पीस आहे, म्हणजे किती? दोन पीस. तर टू पीसने मल्टिप्लाय केलं, 3.4 multiply by 1 1 multiply by 1.8. आता हा 1 1 काय आहे? तर हा याचा आहे, याचा रेडियस आहे. पूर्ण डायमीटर किती आहे? 2 सेंटीमीटर आहे. तर हा कितीचा रेडियस किती? 1 centimeter. 1 multiply 1 r square 1 square multiply by 1.8. ही काय म्हणजे तिचं लांबी आणि किती पीस आहे? 2 पीस. तर इथे 11.311. त्या दोघांचे आपण काय करणार? ॲडिशन करणार. टोटल व्हॅल्यू होईल 96.145 आणि डेन्सिटी दिलेली आहे 7.8. या दोघांचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याला जे आहे इथं टोटल जे पूर्ण वेट आहे याचं मास आहे ते किती मिळेल? 749.931 gram, approximately equal to 0.750 kg, म्हणजे 0.75. आणि आपल्याला मल्टिप्लाय करायचं कशाने? टोटल Estimation कॉस्ट काय येईल? तर 0.75 multiply by rate of that material, that is 240 per kg. आपल्या आन्सर येईल तर 180 रुपीज त्याचं काय तर पूर्ण कॉस्टच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा, त्याला आहे what is the material cost of the component as shown in the figure if the density of the material 7.8. Same त्याच पद्धतीचं आहे. आपल्याला इथं काय झालं, त्यांनी या पूर्ण जे ब्लॉक असणार त्या पूर्ण ब्लॉकचा आपल्याला इथं मटेरियल कॉस्ट त्यांनी विचारलेली आहे. तर पहिल्यांदा आपण काय करणार आहे, पूर्ण ब्लॉकचं जे आहे ते आपण इथं व्हॉल्यूम करणार त्यामध्ये, त्यातून हे दोन जे आहेत तर पाहणार त्यामध्ये. बघूया काय झालं बघायचं. साईज ऑफ पूर्ण ब्लँकचं दिलेला आहे, किती साईज याची? 80 हाईट 80 लेंथ, म्हणजे 80 मल्टिप्लाय 8, थिकनेस किती आहे 10. पुढं काढलं 8 मल्टिप्लाय 8 मल्टिप्लाय 8, पूर्ण सेंटीमीटर किती झालं 64. तर ट्रायंगलचा जो आहे हा triangle 1/2 multiply breadth into height किती इथं आता बघा हे 40 आहे, हे पण किती राहील 40 राहणार, हे 40 आहे हे पण किती राहील 40, म्हणजे बेस हाईट किती आहे 40 राहणार, म्हणजे किती 4 4 सेंटीमीटर किती झालं 8 सेंटीमीटर स्क्वेअर. आणि असे किती दोन ट्रायंगल आहेत, दोन ट्रायंगल म्हणजे किती झालं 60 सेंटीमीटर स्क्वेअर. याला मल्टिप्लाय केला आपण थिकनेस, हा काय झाला volume of that two triangle. तर मग काय पूर्ण ब्लॉकमधून या ट्रायंगलचा व्हॉल्यूम मायनस करणार, ते किती आलं आपलं 48 सेंटीमीटरचा क्यूब. याला मल्टिप्लाय करणार आपण डेन्सिटीने, 48 मल्टिप्लाय बाय 7.8. तर हा जे आहे हे आपलं काय होईल तर वेट होईल त्याचं, त्याला 374.4 ग्राम, म्हणजेच किती 0.374 kg. आणि 0.374 kg हे झालं त्याचं वजन, त्या वेट, त्याला आपण मल्टिप्लाय करणार त्याचा रेटने, म्हणजे 0.374 मल्टिप्लाय बाय 180 पर kg असणार रेट इथं आपला आन्सर इथं 67.32 रुपीज त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने जे आहे तर आपण त्या प्रत्येक याचा आपण तो कॉस्ट करू शकतो. म्हणजे आपल्या ज्या इथं बेसिक जे असतात आपल्याला दोन किमती इथं फाइंड आउट करायचे असतात. एक राहते मटेरियल कॉस्ट आणि सेकंड राहते इथं मशीनिंग कॉस्ट. तर हे जे मटेरियल कॉस्ट जे आहे हे आपण काढण्याकरता बेसिकली आपण काय करतो बघतो, पहिले आपण ते किती किलो आहे किंवा त्याला म्हणतो आपण त्याचं मास म्हणतो आपण किंवा त्याचं वेट जे आहे ते आपण तर फाइंड आउट करतो. तर हे कसं फाइंड आउट करतो आपण, ते weight multiply density multiply by volume. आणि हे जे व्हॉल्यूम आहे हे व्हॉल्यूम आपण दिलेल्या जॉबचा आपण पहिले व्हॉल्यूम काढतो, त्याला मल्टिप्लाय डेन्सिटी दिली असते, त्याला मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला मिळते मास मिळते आणि त्या मासला आपण काय करतो, तो जो रेट असेल मटेरियलचा त्या रेट तिथं मल्टिप्लाय करतो. झालं आपलं मटेरियल कॉस्ट. आणि मशीनिंग कॉस्ट जे आहे दिलेल्या मशीनच्या रेटनुसार आपण त्याचे मशीनिंग कॉस्ट करतो आणि दोघांचे आपण ॲडिशन करतो आणि तिथं आपल्या त्या जॉबची एस्टिमेशन कॉस्ट मिळते. अशा पद्धतीनं जे आहे हे आपलं एस्टिमेशन आणि कॉस्ट जे आहे हे इथं Numerical याच्यावरती दोन इथं संपतात. आपल्याला इथं काही असाइनमेंट दिलं आहे, तर हे चार क्वेश्चन आपण तिथे त्याचा रेफरन्स घेऊन आपण इथं सॉल्व्ह करू शकता तुम्ही. Hope so like this video and thank you. आपण इथं थांबू याच्यामध्ये.